नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, आज आपण व्हिडिओमध्ये नेतृत्व करणाऱ्या आणि लोकप्रिय महान अशा लोकांची कोणती लक्षणं असतात ते आज बघणार आहोत. तर मंडळी, ज्यांच्या पायाचा आवाज चालताना होत नाहीत, ज्याचा आवाज पाण्यात बुडताना होतो तसा होत असेल तर ती व्यक्ती पुढे जाऊन लोकप्रिय बनते, महान बनते, ही त्याचं लक्षण आहे. त्यानंतर ज्याचं शरीर कांतिमान असून अग्निप्रधान म्हणजे तसेच तेजस्वी असेल किंवा ज्याच्या पायाची बोटे समान प्रमाणशीर लांबीची असून उजव्या बाजूला झुकलेली, कोमल, उन्नत, ज्याचा अग्रभाग गोलाकार, स्निग्ध व चमकदार असून एकमेकास मिळालेली असतील तर अशा व्यक्ती ह्या नेतृत्व करणाऱ्या असतात. पायाच्या बोटांची नखे लाल रंगाची असून शंखाप्रमाणे बागदार असतील किंवा मध्यमेच्या मुळामधून एखादी सरळ रेषा निघून वर पहिल्या पेऱ्यापर्यंत गेली असेल तर ते मनुष्य विजयी, श्रीमान आणि सामान्य लोकांमध्ये अग्रगण्य समजला जातो. त्यानंतर अनामिकेच्या तिसऱ्या पेऱ्यावर जर काही सरळ अशा उभ्या रेषा असतील, त्यातील एक रेषा सांध्याच्या बाजूला झुकलेली असेल तर फार प्रसिद्ध आणि कीर्तिवान अशी ती व्यक्ती असते. ज्यांची नखे लाल असतील, शरीराच्या छिद्रांमध्ये फक्त एकच केस असेल किंवा शरीराचे केस भुवयाप्रमाणे काळेभोर आणि मुलामा केल्याप्रमाणे चकचकीत आणि पातळ असतील तर अशा व्यक्तीसुद्धा लोकप्रिय असतात. हंस किंवा घोडा यांच्या नेत्राप्रमाणे नेत्र असतील, हत्तीसारखे संथ डोळे असतील तर आधिपत्य मिळते. विस्तीर्ण बुबुळे असतील तर माणूस मुत्सद्दी होतो. कानाची किनारपट्टी डौलदार असेल किंवा डाव्या बाजूच्या कानाच्या खालच्या बाजूला तीळ असेल तर ती व्यक्ती लोकप्रिय होते. पोपटासारखे नाक असेल, जीभ कमलपात्रासारखी पसरट आणि लाल असेल आणि गाल भारदार आणि गुबगुबीत असतील तर अशासुद्धा व्यक्ती लोकप्रिय आणि महान असतात, ही त्याची लक्षणं आहेत. हत्ती, डुक्कर, बैल यांच्या खांद्यासारखे खांदे असतील, सिंहाच्या चेहऱ्यासारखा चेहरा असेल आणि दोन्ही डोळ्यांवरील कपाळाचे हाड मोठे असून पसरलेले असेल, म्हणजे कपाळ जर लांब, रुंद, विस्तीर्ण आणि भारदार असेल तर अशी व्यक्ती महान असते, लोकप्रिय असते. ज्यांचं कपाळ नाका इतकं लांब असतं, नाकाच्या दुप्पट रुंद असून कानाची पट्टी चांगली भारदार असेल, अशासुद्धा व्यक्ती नेतृत्व करणाऱ्या असतात आणि भारदस्त असतात. या व्यक्ती नेतृत्वसुद्धा करतात. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की निसर्गाने आपल्याला अनेक गोष्टी ह्या जन्मजात दिलेल्या असतात.
मग त्यामध्ये आपले शरीराचे काही अवयव असतील, म्हणजे या सगळ्या नैसर्गिक घटना आहेत. पूर्वीपासून जे शकून अपशकून शास्त्र असेल किंवा जे शरीरशास्त्र असेल, पूर्वीच्या मंडळींनी जे काही शास्त्र आहे ते पूर्व परंपरागत चालत आलेलं आहे आणि ते पुढच्या पिढीला कळावं या उद्देशाने खरं म्हणजे हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या आता लक्षात आलं असेल की साध्या साध्या गोष्टी म्हणजे नाक, कान, डोळे, त्याची दृष्टी किंवा त्याचा स्वभाव या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बघितल्या असेल तर ती व्यक्ती नेतृत्व करणारी आहे की नाही किंवा लोकप्रिय व्यक्ती कशा असतात किंवा महान लोकांची लक्षणं काय आहेत, एक साधारणतः ढोबळ मानाने तुमच्या लक्षात आलं असेल. तर मंडळी, तुम्हाला हा नेतृत्व करणारे आणि लोकप्रिय महान लोकांची लक्षणं सांगणारा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.